मनसेचे जोरदार खळखट्याक. राज ठाकरेंनी पनवेलमध्ये शेकापचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं येत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यात डान्सबार चालतात हे योग्य नसल्याचं सांगितलं. त्याचाच प्रत्यय रात्री 12 वाजता मनसेनं कार्यकर्त्यांनी दाखवत पनवेलमधील रायडर्स बार फोडला. बारच्या बाहेर जाऊन मनसेच्या कार्यकर्त्यांनी तुफान दगडफेक करून लाठ्याकाठ्यांनी बारवर एकच हल्ला चढवला. यावेळी मोठ्या संख्येनं मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. एकच हल्ला केल्यानं बारमधील ग्राहक आणि इतर उपस्थित नागरिकांची एकच तारांबळ उडाली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेला जोरदार राड्यानं इतर बार मालक हादरले.
आज योगेश चिले यांच्या
सर्वप्रथम आम्ही तर योगेश दादांना अभिनंदन करू की तुम्ही हे धाडस दाखवलं आणि हे बार फोडण्याची सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात आहे, पुढे तर तुम्हाला समजेलच की काय होणार आहे. पण आता हे एक इशारा आहे डान्स बार मालकांना की हे डान्स बार लवकरात लवकर बंद करा आणि शासनाला देखील एक इशारा आहे की ह्याच्यावर त्वरित कारवाई करून हे डान्स बार लवकरात लवकर बंद करण्यात यावे.
असं वाटतं.
हातात घ्यावं लागतो ना, कारण का इलिगल बार आहेत हे जगाला माहिती आहे, पण त्याच्यावर कारवाई शासन घेत नसेल तर कोणीतरी घेतली पाहिजे.